सद्यस्थितीमध्ये दळणवळण व्यवस्था पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. मुंबईकडे जाणारे सगळे मार्ग पूर्णतः उखडलेले आहेत आणि 2-3 मार्ग उखडल्यामुळं परिस्थिती अशी झाली की ही संबंध वाहतूक जी आहे ती ग्रामीण क्षेत्रातून वळवण्यात आलेली आहे. जड वाहनांची जी ये जा चाललेली आहे ग्रामीण क्षेत्रातल्या रस्त्यांवरून ती अतिशय चिंतेची आहे. कारण ज्या वेळेला हे रस्ते बनले त्यावेळेला असं कधीही गृहीत धरलेलं नव्हतं की इतक्या वजनी जड वाहनं इथून जातील. मोऱ्या तुटतात, पूल तुटतात. भिवंडी तालुक्यात तर कहर झाला की 50 गावांचा संपर्कच गेल्या 40 दिवसापासून तुटलेला होता. परवा दिवशी आम्ही तिथं रस्ता रोको आंदोलन केलं भिवंडीमध्ये. तानसाकडे जाणारे जे सगळे रस्ते आहेत हे उखडलेले आहेत आणि उखडलेल्या रस्त्यांचा लाखो वाहनांना फटका बसतो. गोरगरीब माणसं कुठेतरी उपजीविकेचं साधन म्हणून वाहनं वापरतात, किंबहुना वाहतुकीसाठी दळणवळण व्यवस्थेसाठी त्याचा उपयोग केला जातो. लोकांच्या आरोग्याचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये कुणबी सेनेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आम्ही कायमस्वरूपी महाराष्ट्रभर लढे उभे केलेले आहेत. त्या लढ्यांमध्ये आम्ही केंद्रबिंदू हा